हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आणि व्हिडिओची सुरुवातच तुम्ही बघितली असेल तर सर्वांना मकर संक्रांतीच्या व भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ मी म्हणजे माझी एक्झाम चालू होती, सो त्यावेळेस मी ही पूजा केली होती. सुगड पूजन देखील आम्ही केले होते, त्यावेळेस हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. हा व्हिडिओ थोडा खूपच लेट तुमच्यापर्यंत येत असेल, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की माझी एक्झाम होती, त्यामुळे मला टाईम भेटलेला नव्हता म्हणजे व्हॉईस ओव्हर करायला किंवा तो प्रॉपर अपलोड करण्यासाठी. आत्ता माझी एक्झाम ओव्हर झालेली आहे, सो त्यामुळे मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्ही बघून मला कमेंट करून नक्की सांगा की माझी सुगड पूजन आणि जी भोगीची पूजा आहे ती तुम्हाला नक्की कशी वाटलेली आहे, म्हणजेच आपल्या मकर संक्रांतीची पूजा. आता तुम्हाला सर्वांना चांगलंच माहीत आहे की चौदा जानेवारीला आपण makar Sankranti सेलिब्रेट करतो आणि त्याचबरोबर आपण सुगड पूजन देखील करतो. मागे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी सर्व भाज्या अशा रेडी करून घेतल्या होत्या. ऊस होता, त्यामध्ये हरभरे होते, त्यानंतर मटार होते, भात भाताचं रोप होतं, त्यानंतर गाजर होते, फरसबी होती. असं सगळंच काही मी एका असं प्लेटमध्ये सगळं मांडून घेतलं होतं, कारण ते मला पूजा करण्यासाठी नंतर योग्य प्रकारे उपयोगाला येईल, त्यामुळे मी सगळं आधी तयार करून घेतलं होतं. आणि त्यानंतर अशी मातीची सुगड मी इकडे लावून घेतलेली आहे लाल कापडावरती आणि त्यामध्ये मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत, म्हणजे जे आपल्या घरात धान्य असतं ते धान्य मी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इकडे सर्व भाज्या देखील टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजेच हरभरा, गाजर, फरसबी जसं मी मगाशी सांगितलं आणि मगाशी दाखवलं तुम्हाला, तर ते सर्व मी इकडे सुगडामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुगड पूजन हे मकर संक्रांतीच्या दिवशी केले जाणारे एक महत्त्वाचे पारंपरिक विधी आहे, ज्यात मातीच्या छोट्या सुगडांची घटपूजा केली जाते. या पूजेमुळे घरात समृद्धी आणि आनंद येतो, ज्यात नवीन पिके, तीळ, गूळ, भाज्या आणि इतर शुभ वस्तू अर्पण करून हळदी कुंकू केले जाते. सगळ्यांनाच माहीत आहे, makar Sankranti हा नवीन वर्षाचा पहिला सण असल्याने या पूजेने नव्या वर्षाची सुरुवात केली जाते. सांस्कृतिक परंपरा देखील या सणाला आहे. हा महाराष्ट्रातील एक सुंदर आणि जुना सांस्कृतिक सोहळा आहे. नैसर्गिक घटकांचा आदर करणारा हा सण आहे. म्हणजेच जसं आता मी सुगड पूजन इकडे केलेलं आहे, त्याचे महत्त्व म्हणजे सुगडांमध्ये ऊस, गाजर, बोरं, तीळ, शेंगदाणे, त्यानंतर तांदूळ यांसारख्या नवीन पिकांच्या वस्तू भरल्या जातात, जे शेती आणि निसर्गाप्रती आदर दर्शवतं.
हो, आणि याचबरोबर साजरी केली जाते ती makar Sankranti म्हणजे सुगड पूजनाबरोबर. मकर संक्रांतीचे महत्त्व म्हणजेच सूर्यदेवाचे मकर राशीत आगमन होणे, ज्यामुळे उत्तरायण सुरू होते. हा काळ दानधर्म, स्नान, शुभ कार्यासाठी उत्तम मानला जातो आणि तसेच तिळगुळ वाटून जुने वादविवाद विसरून गोड नात्यांची सुरुवात करणे, तसेच शेतीत आलेल्या धान्याची वाण देणे आणि या दिवशी देवदेवतांच्या दिवसांची सुरुवात होणे हे या सणाचे मुख्य आध्यात्मिक व सामाजिक महत्त्व आहे. जसं मी मगाशी म्हटलं की सूर्यदेवाचे आगमन होते, म्हणजेच याचे धार्मिक महत्त्व आहे की सूर्यदेवाचे उत्तरायण होते. या दिवशी सूर्यदेव दक्षिणायन सोडून उत्तरायणाची यात्रा सुरू करतात, ज्यामुळे देवतांचे दिवस सुरू होतात आणि स्वर्गाचे दरवाजे उघडतात असे मानले जाते. सूर्य आणि शनीचा संगम. सूर्यदेव आपला पुत्र शनिदेव, जो मकर राशीचा स्वामी आहे, याला भेटायला त्याच्या घरी जातात, म्हणून हा दिवस अधिक खास असतो. यामुळे नातेसंबंधातील प्रेम आणि आपुलकीचे महत्त्व समजते. आणि या दिवसातील तिळगुळाचे महत्त्व. तीळ हे उष्णतेचे प्रतीक असून थंडीत शरीराला ऊर्जा देतात. तसेच काळ्या तिळाने सूर्यदेवाची पूजा केल्याने शनिदेवाचा क्रोध शांत होतो अशी श्रद्धा आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व सांगायचे झाले तर तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून जुने वादविवाद विसरून नवीन संबंध जोडले जातात. शेतीचा सण हा शेतीशी संबंधित सण असल्यामुळे ज्यात नवीन आलेल्या धान्याचे जसं ऊस, हरभरे, तीळ, बोरे, तांदूळ असे वाण देऊन आनंद साजरा केला जातो. मकर संक्रांतीचे वाहन दरवर्षी बदलते आणि दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती वाघ, वाघ्र या वाहनांवर बसून येत आहे, ज्याचे उपवाहन घोडा आहे आणि ते पिवळे वस्त्र घातलेले आहे असे ज्योतिषशास्त्रानुसार मानले जाते. गुजरात आणि उत्तरायण याचे संबंध खूप जुन्या काळापासून आहेत. घरांच्या छतावर उत्साहपूर्ण वातावरणात पतंग उडवले जातात आणि कायपोचेचा उल्लेष किंवा जल्लोष सर्वत्र असतो. उंधियो, जिलेबी, चिक्की यांसारखे पारंपरिक पदार्थ एकमेकांना वाटले जातात. उत्तरायण हा आनंद, एकतेचा आणि नवचैतन्याचा सण मानला जातो. लोहरी आणि हरियाणाचा संबंध. संक्रांतीच्या आदल्या दिवशी लोहरी साजरी करतात. शेकोटी पेटवून त्यात शेंगदाणे, रेवडी, मक्याचे दाणे हे टाकले जाते. शेकोटीच्या भोवती पारंपरिक भांगडा किंवा गिद्धा नृत्य केले जाते. नवविवाहित व नवजात बालकांसाठी हा विशेष उत्सव असतो. दाक्षिणात्य राज्य आणि पोंगल. शेतकऱ्यांच्या उत्सवाचा गौरव व पशुधनाचा सन्मान करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. भोगी, थाई पोंगल, मट्टू पोंगल, कानुम पोंगल असा चार दिवसांचा हा सण असतो.
हे आहे सर्व राज्यांचे महत्त्व. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.